पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नाला यश. महादेव विहीर पुनर्विकास व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आवार सुशोभीकरण कामासाठी जिल्हास्तर अंतर्गत 2 कोटी 55 लाख निधी मंजूर. मंगळवेढा, सचिन हेंबाडे. मंगळवेढा शहरातील नगर परिषदेच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजना जिल्हास्तर अंतर्गत मंगळवेढा शहरातील ऐतिहासिक महादेव विहीर पुनर्विकास व सुशोभीकरण विकास कामांसाठी 1 कोटी 80 लाख तसेच संत नगरीमध्ये साकार होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आवारातील नगरपालिका मालकीच्या गट नंबर 26 जागेस कंपाऊंड करणे व सुशोभीकरण या विकास कामांसाठी जिल्हाधिकारी सोलापूर नगर विकास शाखा अंतर्गत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या आमदार निधी कोट्यातून 75 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. शिवकालीन कालखंडाचा खूप मोठा वारसा असणाऱ्या महादेव विहिरीच्या कडावर ब्रह्मदेवाची मूर्ती असून त्या मूर्तीच्या पाठीमागे मंगळवेढा संतभूमीचा खूप मोठा आध्यात्मिक इतिहास आहे. अतिशय दुर्मिळ ऐतिहासिक वास्तू असणाऱ्या या विहिरीच्या विकास व सुशोभीकरणासाठी मंगळवेढा तालुका सजग नागरिक संघाने आमदार आवताडे यांच्याकडे निधीची मागणी केली असता आमदार आवताडे यांनी त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन या निधीसाठी पथक परिश्रम घेत मोठा निधी मंजूर पदरात पाडून घेतल्याने या विहिरीचे रुपडे बदलण्यास खूप मोठे सहकार्य लाभणार आहे. शहर व तालुक्यातील नागरिक व शिवभक्तांनी नियोजित विकास कामांसाठी निधीसाठी आमदार यांना 2 दिवसांपूर्वी निवेदनपत्र दिले होते. नागरिकांच्या सदर मागणीची प्राधान्यता लक्षात घेऊन व शहराचे विकसनशील वैभव आणखी वाढवण्यासाठी आमदार आवताडे यांनी या निधीसाठी कसोशीने प्रयत्न करून शहरवासियांच्या विकासाची मोठी अपेक्षा पूर्ण केली आहे. या भरीव निधीमुळे आध्यात्मिक व सांप्रदायिक विचारांची मूल्ये आणखी भक्कम होणार असल्याची भावना जनतेतून होणार आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या अस्मितेचा आणि शिवशंभू विचारांचा विवेकशील पाया उभारणारा तालुका म्हणून मंगळवेढा तालुक्याचे महत्त्व अधोरेखित केले जाते. शिवभक्तांच्या शिवनिष्ठेची कदर जाणून शिवरायांच्या राजकीय नेतृत्वाची प्रेरणा माझ्या लोकप्रतिनिधित्वाशी बांधील ठेवून या निधीसाठी आपण अग्रक्रमाने प्रयत्नशील राहू असा शब्द आमदार आवताडे यांनी त्यावेळी शब्द दिला होता. त्या शब्दाला जागत आमदार आवताडे यांच्या माध्यमातून हा निधी मंजूर झाल्याने शिवभक्तांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर प्रसंगी माजी प्राचार्य येताळा भगत सर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे, जिल्हा लेबर फेडरेशन संचालक सरोजभाई काझी, भाजपा जिल्हा संघटन सरचिटणीस शशिकांत चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत पडवळे, माजी नगरसेवक कैलास कोळी, पांडुरंग नाईकवाडी कोळी, दत्तात्रय भोसले, राहुल सावंजी, माजी अध्यक्ष चंद्रशेखर कोंडुभैरी, विठ्ठल गायकवाड, शिवाजी वाकडे, दादासाहेब ओमने, फिरोज मुलानी, जनार्दन डोरले, अशोक लेंडवे, ज्ञानेश्वर कोंडुभैरी, दिगंबर यादव, परमेश्वर पाटील, राहुल वाकडे, आनंद मुढे, सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश सावंजी, प्राचार्य विनायक कलुबर्मे, वारिया परिवाराचे सतीश दत्तू, माजी अध्यक्ष अनिल मुदगुल, अतुल मुरडे, चंद्रकांत काकडे, आदित्य मुदगुल आदी मान्यवर व शिवभक्त उपस्थित होते.